नमस्कार. मीरा एकटीच बसलेली असते. पाठीमागून सत्या येतो, मीराच्या खांद्यावर हात ठेवतो. मीरा दचकते. सत्या म्हणत असतो, काय झाले धुमकेतू, अशी भूताने हात ठेवल्यासारखी घाबरतेस काय? त्यावर मीरा म्हणत असते, अहो असं अचानकपणे आलात, खांद्यावर हात ठेवलात तर घाबरणार नाही का मी? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, असं काय, पण टेन्शन घेऊ नकोस, मी हाय मी. त्यावर मीरा म्हणत असते, बसा इथं, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, काय काय बोलायचं आहे? त्यावर मीरा म्हणत असते, बघा विचार करा, हॉटेलामध्ये जे काही सुरू आहे त्यावर तुम्हाला संशय येत नाही का? त्यावर सत्या म्हणत असतो, संशय? पण कोणत्या गोष्टीवर कसा संशय घ्यायचा? त्यावर मीरा म्हणत असते, बघा ते भूत सध्या आपल्याला म्हणावं तसं त्रास देत नाहीये, पण बाईसाहेबांना आणि रियाला त्रास देत आहे, पण त्या देविकाला त्रास देत नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सत्या म्हणत असतो, धुमकेतू ही गोष्ट तर तुझी अगदी बरोबर आहे, बरोबर ऑब्झर्व केलंयस तू, पण मला सांग हे नेमकं तुला सुचलं तरी कसं? त्यावर आता मीरा म्हणत असते, अहो ते महत्त्वाचं नाही आहे, महत्त्वाचं हे आहे की या भूताने आपल्याला आणि देविकाला टार्गेट न करता फक्त रिया आणि बाईसाहेबांनाच का टार्गेट केलं आहे? त्यावर सत्या म्हणत असतो, याचा तर आपल्याला शोध करावाच लागेल. त्यावर मीरा म्हणत असते, आलंय माझ्या लक्षात, मी सांगते तुम्हाला, बघा विचार करा, मला असं वाटतंय त्या भूताला फक्त आणि फक्त रिया आणि बाईसाहेबांकडून दागिने हवे आहेत, त्या दागिन्यांच्याच मागे हे भूत असावं. अशातच आता सत्या म्हणत असतो, असं असेल ना तर थांब जरा, मी आत्ताच्या आत्ता त्या भूताची गचांडीच आवळतो. मीरा म्हणत असते, असलं काही करू नका, आपल्याला या सगळ्या प्रकरणाच्या मुळाशी जायचं असेल ना तर एकदम डोक्याने गेम खेळावा लागेल. त्यावर सत्या म्हणत असतो, नेमका कसा? मीरा म्हणत असते, चला आपण ना मेन त्या भूतालाच धरूया. त्यावर सत्या म्हणत असतो, म्हणजे? आणि अशातच आता सत्याला मीराने म्हटलेलं असतं, आधी या देविकावर लक्ष ठेवा, कारण देविकाच या सगळ्याची मास्टर माइंड आहे असं मला वाटतंय. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, हे बघ हे धुमकेतू, या देविकाचा आणि त्या भूताचा काय संबंध असणार आहे? त्यावर मीरा म्हणत असते, अहो त्या पंकजला कॅनडाला जायचं आहे, त्यासाठी तो आपल्या घरात तमाशा करत होता, आठवते ना, चौदा लाख रुपयांसाठी. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, तो विषय कुठे आणि हा भूतांचा विषय कुठे? त्यावर मीरा म्हणत असते, अहो जरा तरी विचार करा, दागिने घेऊन चौदा लाख रुपये उभे करता येऊ शकतात ना, मग त्या भूताशी या देविका आणि पंकजचा संबंध असणारच आहे. त्यावर मात्र सत्या म्हणत असतो, धूमकेतू अगदी बरोबर बोलतेस तू, हा विचार तर माझ्या मनातच आला नाही. आता तर या लोकांची चांगलीच उचलबांगडी करतो मी. त्यावर सत्या आता थेट पंकज आणि देविकाच्या रूमकडे जात असतो. मीराने थांबवलेलं असतं, थांबा, असं डिरेक्टली जाऊ नका, आधी तर या दोघांना आपल्याला रंगेहात पकडायचं असेल ना तर यांना यांच्या खऱ्या अवकातीत येऊ दे. त्यावर सत्या म्हणत असतो, ए धूमकेतू काय म्हणायचंय काय तुला? त्यावर मीराने सांकेतिक भाषेमध्ये स्टार्ट टू एंड सगळं काही सांगितल्यावर सत्या म्हणत असतो, धूमकेतू तू खरंच खूप हुशार आहेस. आणि अशातच आता ठरल्याप्रमाणे सत्या आणि मीरा संध्याकाळ व्हायची वाट पाहत असतात. इकडे आपण पाहतोय ही देविका स्वतःशी बोलत असते, काय करू मी, या सोनालीला तर मी सांगितलं नेमकं काय करायचं आहे, पण सोनालीकडनं पण चांगल्या प्रकारची ॲक्टिंग होत नाही आहे, तिला ना या क्षेत्रातलं जास्त ज्ञान नाही आहे, त्यामुळे आता मला हिला समजावून सांगावं लागणार आहे की आता रिअल भूत वाटली पाहिजेस. आणि त्यातच या निरूपा आणि रियाकडनं दागिने घेच तू घाबरवून. अशातच आता तिथे सोनाली आलेली असते. सोनाली म्हणत असते, काय गं देविका, अशी अधूनमधून बोलवत जाऊ नको, कोणाला संशय यायचा. त्यावर देविका म्हणत असते, अगं संशय यायची गोष्ट दूर, आधी तू मला सांग तुला ॲक्टिंग येते की नाही? भूताची ॲक्टिंग रिअल वाटली पाहिजे आणि लक्षात ठेव, पकडली गेलीस तर माझं नाव घ्यायचं नाही. त्यावर सोनाली म्हणत असते, हे बघ मी पकडली जाणार नाही याची खात्री मी देते, पण ठरल्याप्रमाणे तू मला पैसे द्यायचे ना. त्यावर देविका म्हणत असते, अगं देईन ग, तुझे पैसे खाऊन कुठे जाणार आहे मी. त्यावर देविकाला सोनाली म्हणत असते, कारण मी तुला चांगलाच ओळखते, तू लहानपणापासून सगळ्यांनाच फसवत आली आहेस, पण यावेळी जर मला फसवलंस ना तर मी सगळ्यांसमोर तुझा पर्दाफाश करेन ना. त्यावर देविका म्हणत असते, अगं नाही फसवणार तुला, नको काळजी करूस तू. अशातच आता देविका म्हणत असते, ठीक आहे जा जा, संध्याकाळ होत आली आहे, मस्त भूत बन, त्या निरूपा आणि रियाला घाबरून त्यांच्याकडचे दागिने हिसकावून घे. लगेचच आता सोनाली तिथून निघून जाते. इकडे आपण पाहतोय निरूपा आणि सोनाली एकमेकासमोर आल्यानंतर निरूपाची चांगलीच घाबरगुंडी उडालेली असते. निरूपा म्हणत असते, अगं कोण आहेस तू, प्रत्येक वेळेला माझ्यासमोर काय येतेस तू? त्यावर लगेचच आता सोनाली म्हणत असते, मी तुझा जीव घ्यायला आली आहे आणि जर तू मला आत्ताच्या आत्ता भोग म्हणून तुझे दागिने the less तर तू ठीक वाचशील. त्यावर आता निरूपा म्हणत असते, अगं माझा जीव घेऊ नकोस, हवे तर दागिने घे पण मला नको मारू. त्यावर लगेचच आता सोनाली म्हणत असते, ठीक आहे मग दे दागिने.
वाचव स्वतःचा जीव. दागिने the less तर वाचशील, नाहीतर जीवाला मुकशील. त्यावर लगेचच आता ही जी निरूपा असते फटाफट आपल्याकडील दागिने या सोनालीच्या हातात देते आणि मग सोनाली तिथून बाजूला जाते. अशातच आता रिया आपल्या बेडरूममध्ये बसलेली असताना तिथे लगेचच सोनाली दारावर टकटक करते. अशातच रिया जेव्हा दार उघडते, समोर सोनालीला पाहून रिया देखील घाबरते. रिया म्हणत असते, तू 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 काय करते इथे? इथे येण्याचं तुझं काय प्रयोजन आहे? त्यावर सोनाली म्हणत असते, तुझा जीव जर तुला वाचवायचा असेल तर तुला तुझ्याकडचे दागिने मला द्यावे लागतील. त्यावर रिया म्हणत असते, दागिने? भूत कधी दागिने मागत नाही. तू नक्की भू भूतच आहेस ना? त्यावर आता सोनाली म्हणत असते, मी कोण आहे याच्याशी तुला काय घेणं देणं आहे? जीवाला मुकायचं असेल तर बोल, आत्ताच्या आत्ता तुला इथे मारून टाकते मी. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, अच्छा म्हणजे हे भूत पहिल्यांदाच पाहिलंय मी जे दागिने मागताय. अशातच आपण पाहतोय तिथे दारावर पुन्हा टकटक होते आणि तेवढ्यात मीराला आत आलेलं पाहून भूत सोनालीची चांगलीच घाबरगुंडी उडते. अशातच आता रिया म्हणत असते, मीरा बहिणी बरं झालं तू आलीस, हे बघ हे भूत माझ्याकडे दागिने मागतंय. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, अगं रिया असं काय करतेस, मरायचंय काय, दे दागिने, वाचलो तर दागिने खूप बनवू असे. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, मीराबाईनी काय बोलतेस तू हे, तूही या भूताला घाबरलीस? त्यावर मीराबाईंनी डोळा मारून रियाला म्हणत असते, दे दागिने बघूया आपण. अशातच आपण पाहतोय थेट रियाने दागिने काढलेले असतात आणि त्या सोनाली भूताच्या हातात दिलेले असतात. लगेचच आता ती सोनाली भूत म्हणत असते, वाचलीस. आणि अशातच आता ती दाराच्या बाहेर निघून जाते. इकडे रिया म्हणत असते, अगं मीराबाईनी हे काय केलंस तू, त्या सोनाली भूताला माझे दागिने का the less? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, नको काळजी करूस तू, तुझे एकही दागिने इकडे तिकडे जाणार नाहीत याची खात्री मी तुला देते. आणि अशातच आता बाहेर असलेल्या सत्याने या सोनालीच्या मागे जात जात ती नेमकी कुठे जाते, कोणाशी बोलते याचा सगळा व्हिडिओ बनवण्याचा एक प्रयोग केलेला असतो. आणि शेवटी सोनाली तिच्या बहिणीला छायाला भेटते आणि दोघांनी मिळून दागिने वजन केलेले असतात, तर खूप दागिने असतात आणि आता आपण चांगलेच पैसेवाले होऊ असा त्यांचा विषय असतो. तेवढा तिथे देविका आलेली असते. देविका म्हणत असते, म्हणजे तुम्ही दागिने मिळवले तर? त्यावर लगेचच आता सोनाली आणि छाया म्हणत असतात, हो. त्यावर देविका म्हणत असते, आणा इकडे सगळे दागिने. त्यावर लगेचच आता सोनाली म्हणत असते, सगळे नाही, अर्धे अर्धे दागिने तुझे, अर्धे दागिने माझे. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, डोकं फिरलंय का तुमचं? अर्धे दागिने घेणार तुम्ही? माझ्याच घरातील माझ्या लोकांचे दागिने अर्धे घेणार तुम्ही? ठरल्याप्रमाणे मी तुम्हाला दहा हजार रुपये देणार आहे, त्याच्यावर मी तुम्हाला एक रुपयाही देणार नाही आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय सोनाली म्हणत असते, हे दागिने तुझ्या घरच्यांचे असले ना तरी तू हे चोरण्यामागे जे काही आमची मदत घेतली आहेस ना त्यामुळे अर्धे दागिने आम्हाला भेटायलाच हवे. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, हा हात बघतेस का, हा असा गालावर जोरात मारीन ना जागच्या जागी पडशील. त्यावर लगेचच आता दोघा बहिणींनी मिळून देविकाला धरलेलं असतं आणि म्हटलेलं असतं, आमच्याच जीवावर आमच्याकडनं कमावलेलं सोनं तू सगळं गिळंकृत करणार का? जा, नाही देत तुला एकही दागिने. आणि अशातच आता दोघांनी मिळून या देविकाला तिथेच बांधून ठेवलेलं असतं. देविका मात्र खूपच घाबरलेली असते. ती म्हणत असते, अरे असं नका करू, अरे ठीक आहे, अर्धे नाही निदान थोडे जास्त दागिने घ्या, पण बाकीचे मला द्या. त्यावर लगेचच आता सोनाली म्हणत असते, नाही, अर्धे दागिने घेणार अर्धे. त्यावर मात्र आता सत्या तिथे आलेला असतो आणि त्याने सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेलं असतं. त्याच्या मागोमाग रिया आणि मीरासुद्धा येतात. सत्या म्हणत असतो, धुमकेतू तुझा संशय खरा ठरला, म्हणजे या सोनाली आणि छायाबरोबर आपल्याच घरातील पोरगी देविका या दोघींबरोबर मिळून आपल्या सगळ्यांना लुटण्याचा डाव आखत होती आणि त्या डावात आता ती पूर्णपणे फसली आहे. त्यावर रिया म्हणत असते, देविका म्हणजे हे सगळं तू केलंस तर? आणि अशातच आता तिथे निरूपा, पंकज, रवी सगळेच येतात. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, याचा अर्थ माझे सगळे दागिने इथेच आहेत तर? त्यावर सत्या म्हणत असतो, हो निरूपा, नको काळजी करूस, तुझ्या या सुनेने, तुझी लाडकी सून ना, हिनेच सगळ्यांचे दागिने चोरण्याचा हा प्लॅन आखला होता, का तर हिला हिच्या नवऱ्यासोबत कॅनडाला जायचं होतं. हे वाक्य ऐकल्यावर आता देविकाला साटकन निरूपाने कानाखाली देताच देविका म्हणत असते, आई असं नका मारू, अहो आम्ही तुम्हाला सुद्धा कॅनडाला नेणार होतो. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, माझेच दागिने विकून मला कॅनडाला न्यायचा बोलतेस तू? मला नाही तुझ्यावर विश्वास, तुम्ही दोघं डंबो आहात. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट देविका म्हणत असते, ते काही असलं तरी मी आता गप्प बसणार नाही, मला हे सगळे दागिने हवेत. त्यावर रिया साटकन आता देविकाच्या कानाखाली देत म्हणत असते, किती नालायक बाई आहेस ग तू, तुझ्यामुळे मी किती घाबरले. आणि अशातच आपण पाहतोय मागचा पुढचा विचार न करता आता देविकाने सगळं काही क्लिअर केल्यावर शेवटी देविकाला आता रिया म्हणत असते, मी तुला पोलिसात दिल्याशिवाय शांत बसणार नाही, तुझी तर चांगली मस्तीच उतरवणार आहे. त्यावर मात्र आता देविका म्हणत असते, नको नको रिया, असं काही करू नको, तू जर असं काही केलंस ना तर मला चार चौघात अपमानित व्हावं लागेल, जेलची सुकी भाकरी सुकी भाजी खावी लागेल आणि मग तसल्या वातावरणामध्ये माझं काय होईल? त्यावर रिया म्हणत असते, अगं चोरी करताना हा मनास तुझ्या विचार आला नाही? त्यावर मात्र देविका म्हणत असते, अगं तो प्रश्न नाही आहे, पण सगळं काही शेवटी मी आपल्याच घरासाठी करत होते ना. त्यावर मात्र मीरा म्हणत असते, अगं ए रिया, कोणाशी बोलतेस तू? ही तर एक दरडेखोर निघाली. आपल्या सगळ्यांना घाबरून आपल्या सगळ्यांकडनं हळूच तिने दागिने काढून घेतले. आता आपल्याला हे सगळी कथा पोलिसात जाऊन सांगायला हवी. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, मीरा वहिनी अगदी बरोबर बोलतेस तू, मलाही असंच वाटतं, आपण हिला पोलिसातच दिलं पाहिजे, पोलीसच हिला अगदी सुतासारखं सरळ करतील. आणि अशातच आपण पाहतोय आता यातून वाचण्यासाठी देविका पंकजचं नाव घेते. देविका म्हणत असते, या सगळ्यामागे या पंकजचा सुद्धा हात आहे, यानेच मला हे करायला भाग पाडलंय, यात माझी चूक नाहीये. त्यावर लगेचच आता पंकज पुढे येतो आणि म्हणत असतो, मम्मा याबद्दल तर मला काही माहितीच नव्हतं, मी तर खरोखरचा घाबरत होतो. जर भूत असतं ही लोक मला माहिती असतं तर मी खरोखर घाबरलो असतो का? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, पंकज माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू याच्यामध्ये अजिबात इन्व्हॉल्व नाही आहेस, पण याच देविकाने तुला फसवलंय. तर मला असं वाटतं आपण प्रॉपर आता अजिबातच कसला विचार न करता देविकाला पोलिसात दिलं पाहिजे. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, मला एकटीला नाही, या सोनाली आणि छायाला सुद्धा पोलिसात द्या, यांनी सुद्धा माझी तेवढीच साथ दिली आहे. त्यावर छाया पुढे येत म्हणत असते, आम्हाला फक्त दहा हजार रुपयाच्या मदतीवर हिने आम्हाला हे काम करायला भाग पडलं, आम्ही पोलिसांना सांगू. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? खरंच सत्या आणि मीराने जो काही यामागचा सुगावा लावत देविकाचा पर्दाफाश केला तो योग्य होता का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.